आपल्या घरातलं मंजन संपलं होतं, मला असं वाटलं वारकऱ्याच्या पिशवीत मंजन असेल म्हणून मी ती डब्बी पाहिली. म्हणजे काय केलं काय त्या डब्बीचं, काय नाही म्हणले, उघडली तर मला असं वाटलं त्याच्यात ते पांढरं कोलगेटच आहे. मी दात घासले, ते मुलं म्हणले म्हातारी या बाईच्या तोंडात गेली पण कुशावरती नाही. याला म्हणतात दुर्बुद्धी. विठाला. परिसरामध्ये दोन सख्खे भाऊ होते, एक सुंदर मृदंग वाजवायचा आणि एक सुंदर गायन करायचा, पण त्यांच्या आईच्याच गळ्यात माळ नव्हती, म्हणजे डीपीवरच अंधार होता. लक्षाला तुमच्या डीपीवर अंधार, काय करावं काहीच कळेना. मग गावात नाम सप्ताह बरं का, रामबाबा नाम सप्ताह, मग त्या मुलांनी ठरवलं काही का असो ना, आपल्या आईच्या गळ्यात जरी माळ नसेल तरी आईच्या मुखातून नाम वदवून घ्यायचं. पण म्हातारीच्या डोक्यात अशी दुर्बुद्धी भरलेली होती, म्हातारी म्हणली मरीन पण मुखात नाम येऊ देणार नाही. शेवटी मग एक दिवस गावामध्ये नाम सप्ताह, मग त्या दोन मुलांनी ठरवलं आपण सुंदर गायन करतो, सुंदर वाजवतो, आपल्या घरी एक पंगत घेऊ, महाराज मंडळींना घरी बोलू. त्यांनी पंगत घेतली, दुपारचं गाथा भजन झालं. महाराज मंडळीला घरी जात असताना त्यांनी सांगितलं, हे बघा आमची आई बसलेली असते, तुम्ही काहीच नाही, आई बसलेली असताना आईंना फक्त काय करायचं, राम राम घालायचं, राम राम घालायचं. कदाकाळी जर आमच्या आईच्या मुखातून राम राम बाहेर पडला तर आमचं कल्याण झालं. आणि मग सर्व महाराज मंडळी जेवायला निघाले, राम महाराज होते आमचे सर्व महाराज मंडळी, सोमटकर बुवा आमची जेवायला निघाले. जेवायला निघाल्यानंतर पाट टाकलेला, यांनी हातपाय धुतले, आतमध्ये तिथपर्यंत गेले, म्हातारी दिसली, यांच्या लक्षात आलं, यांनी सांगितलं म्हातारीला काय करायचं आहे, राम राम. यांनी घातला राम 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 राम. यांनी राम राम घालावं आणि म्हातारी नाव welcome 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 welcome. भोजन प्रसाद झाला. मग यांच्या लक्षात आलं म्हातारी आता काही असं देवाचं नाव घेत नाही. प्रसाद झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, बुवा जाताना पन्नास रुपये दक्षिणा जास्तीची घ्या, पण जाताना म्हातारी जय हरी घाला. ते म्हणले आम्ही जय हरी घालावं म्हातारी दुसरंच काही म्हणावं, आम्हाला दक्षिणा तुमची जास्त नको, पन्नास खोके तिकडं तिकडं पन्नास रुपये दक्षिणेचा विषय चाललाय, पन्नास रुपये दक्षिणा जास्तीची घ्या, पण काय करा म्हातारीला जय हरी घाला जाताना. यांनी काय केलं, प्रसाद घेतला, जेवण झालं आणि बाहेर पडले, चप्पल घातली, मग राम महाराज निघाले. मग लक्षात आलं पन्नास रुपये दक्षिणा मिळालेली आहे. मागं फिरले आणि म्हणले, आई साहेब काय तुमच्या सुनांनी स्वयंपाक केला, काय तुमची मुलं गायन करतात, काय मृदंग वाजवतो, वा वा वा, संप्रदायामध्ये केवढं मोठं नाव आहे, येतो बर का जय हरी. आजी काय स्वयंपाक केला सुनांनी, वा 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 वा, काय तुमच्या मुलांचं नाव आहे, येतो बर का जय हरी. यांनी जय हरी घालावं, म्हातारी म्हणा bye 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 bye.
मुलांच्या लक्षात आलं म्हातारी काही म्हणजे दुर्बुद्धी काही सोडायला तयार नाही. शेवटी महाराज पोरं म्हणली म्हातारी मेलेली बरी, मेली ना अशी म्हातारी ठेवायची तरी कशाला, मेली म्हातारी. मेल्यानंतर मुलांनी सांगितलं आता जाऊ द्या, मेली ना आता म्हातारीच्या हस्ती आपण कुशावर्तीला नेऊन टाकू. नाशिकला कुशावर्तीला एक महाराज त्यांचे मित्र होते, परिचय होता, फोन केला, सांगितलं आईच्या हस्ती घेऊन येतो. हस्ती घेऊन गेले महाराज, पण जात असताना यांनी काय केलं, त्या आईच्या ज्या हस्ती होत्या त्या मिक्सरमध्ये बारीक करून नेल्या, भुकटी केली आणि घेऊन गेले. भुकटी केली आणि घेऊन गेले. संध्याकाळच्या वेळेला विश्रांती झोपले महाराज. सकाळी बॅग पाहतात तर त्या बॅगमध्ये ती डब्बीच नाही. डब्बी होती का नाही, ती डब्बीच नेली, सापडे ना. मग त्यांनी महाराजांना आवाज दिला, काय महाराज आश्रम, काय तुमच्या आश्रमाची व्यवस्था, आमच्या बॅगमधली डब्बी गेली. महाराज म्हणले दुसरीकडे जाऊच नका, मला माहिती आहे माझी बायको वारकऱ्याच्या पिशव्या चापते म्हणून. आता ते कोणते, मी माझ्याकडे बोट केलं म्हणून तुम्ही माझ्याकडे नका. कोणते महाराज आहे त्यांचं नाव मी इथं तुम्हाला कीर्तनात सांगणार नाही. आणि मग त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला, ती पत्नी गरम होती, ए ओ जरा इकडे या, त्या वारकऱ्यांच्या पिशवीतली डब्बी घेतली का? आता ती पत्नी एवढी गरम, तिथूनच आली महाराज, डबी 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 डबी. हे म्हणले मी पाहिली डब्बी, मला असं वाटलं आपल्या घरातलं मंजन संपलं होतं, मला असं वाटलं वारकऱ्याच्या पिशवीत मंजन असेल म्हणून मी ती डब्बी पाहिली. म्हणजे काय केलं काय त्या डब्बीचं? काय नाही म्हणले, उघडली तर मला असं वाटलं त्याच्यात ते पांढरं कोलगेटच आहे, मी दात घासले. ते मुलं म्हणले म्हातारी या बाईच्या तोंडात गेली पण कुशावर्तीत नाही. याला म्हणतात दुर्बुद्धी. ऐका ऐका ऐका, जे तुमच्या आमच्या चित्तामध्ये आहे तेच बाहेर पडत असतं. म्हणून चित्तामध्ये परमात्म्याचे पाय, चित्तामध्ये देवाचं नाव यावं यासाठी देवाचं सतत भजन केलं पाहिजे, देवाला विनंती केली पाहिजे, देवा अशी दुर्बुद्धी कधीही होऊ देऊ नको. चित्तामध्ये देवाचं पूजन पाहिजे, चित्तामध्ये देवाचं भजन पाहिजे. महाराज म्हणतात अनेक काही नाही मागणे, सुखसंपत्ती राजसाड धनी सांग नको, फक्त तुझा विसर पडू नये एवढंच मला दान दे. आणि आम्ही दुसरं तिसरं दान पाठीमागे लागतो. महाराज एक छोटासा दृष्टांत तुम्हाला सांगतो. आम्ही धनाच्या पाठीमागे लागलो, आम्ही मोह धरून बसलोय. ऐका ऐका, पंढरपूरमध्ये एक राका नावाचे कुंभार राहायचे. कुंभार तो राका, कांता त्याची बंका, अंका लेक जाण तिघे जण. यांना दुसरं काही घेणं देणं नसतं महाराज, काही नाही. पंढरपुरामध्ये राहायचे आणि ते आवा लावायचे. आवा, आवा कळतो तुम्हाला? आवा भट्टी. आताच्या नवीन मुलांना आवा कळणार नाही. आता जर आवा म्हणलं ते दुसरीकडेच जात. आणि मग ती आवा लावायची. सुंदर अशी मडकी बनवली आणि तो आवा रचायचा. त्यात कच्ची मडकी थोडीशी सुकू दिली आणि मग आवा रचायचा आहे. पण आवा रचण्याच्या आधी त्या एका मडक्यामध्ये एक मांजर व्याल.
मांजर व्यालं आणि राका कुंभाराने एक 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 मडकं उचललं आणि ते भट्टीला लावून दिलं. भट्टीला लावून दिलं आणि मग महाराज त्या आव्याने पेट घेतला. जसा आव्याने पेट घेतला तसा धो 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 ते आवा पेटायला लागला आणि ते मग मांजर आलं गावातून. आता मांजर या गल्लीत फिर त्या गल्लीत फिर, कीर्तनाला नाही येणार मांजर, तर ते फिरू लागलं. आणि मग तो आवा पेटल्यानंतर महाराज ते मांजर आलं आणि इकून तिकून फिरू ला-, लागलं. आणि मग त्या बंकानी पाहिलं आणि ती बंका धावतच आली आणि म्हणली, का हो तुम्हाला काही दिसतंय का नाही? म्हणला काय? अहो मांजर बघा की सारखं फिरतंय. तुम्हाला हा मी बघतोय, पंधरा मिनिटं झाली बघतोय, आव्याच्या भोवती फिरतोय, इकून फिरतोय तिकून फिरतोय. म्हणले तुम्ही समधी मडकी लावली का? म्हणले हो. एक पण नाही ठेवलं का? म्हणले एकही नाही ठेवलं, सर्व लावले. अहो म्हणले तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही? अहो त्या मडक्यामध्ये या मांजराने आपली पिलं दिली होती, व्यालं होतं ते. आणि मग महाराज त्या राका कुंभाराने डोक्याला हात लावला. करावया गेलो प्रपंचाचे हित आणि पापाचे पर्वत झाले माता. देवा अरे काय अनर्थ घडला माझ्याकून, काय पाप घडलं, मी प्रपंचाचं हित करायला गेलो आणि माथा पापाचा ओझ माझ्या डोक्यावर बसलं. पांडुरंगा हात जोडले देवाला आणि सांगितलं, देवा रक्षी आता अंगे येऊन आपण आणि घेईन वैराग्य हाची नवस. हात जोडले आणि सांगितलं, देवा आता तू ये आणि यांचं रक्षण कर, मी नवस करतो की वैराग्य घे. महाराज ज्याप्रमाणे तू प्रल्हादाला अग्नीमधून रक्षण केलं, ज्याप्रमाणे तू पांडवांचं रक्षण केलं, ज्याप्रमाणे तू गोपाळांचं रक्षण केलं, तसं यांचं रक्षण कर, मी वैराग्य घेईन असा नवस करतो. आणि तीन दिवसापर्यंत महाराज तो आवा असा ढन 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 पेटत होता. चौथ्या दिवशी कुठेतरी थोडा कमी झाला, पाचव्या दिवशी अजून कमी झाला, सहाव्या दिवशी अजून कमी झाला आणि सातव्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला सूर्य अस्ताला जाता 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 हवा आवा शांत झाला. आणि मग एक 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 गाडगं बाहेर काढू लागले. त्या गाडग्याला आच सुद्धा लागली नाही. आणि मग पूर्णच्या पूर्ण ते डेरा असा बाहेर उचलला आणि बाहेर ठेवला. ते एक पिलं एकच्या अंगावर एक पिलं एकच्या अंगावर असं खेळत होते महाराज. आणि मग राका कुंभाराच्या डोळ्यात पाणी आलं आणि सांगितलं, देवा आज वैराग्य घेतो आज. आणि राका कुंभाराने अंगावरची कपडे काढून टाकली, चिंध्या पाहिल्या, त्या चिंध्या अंगाला गुंडाळल्या. पंढरपुरातल्या ब्राह्मणांना सांगितलं, माझं घर लुटून न्या. असं कोण आहे महाराज? पंढरपूरचे ब्राह्मण आले आणि त्या कुंभाराचं घरच लुटून नेलं. आता कुंभाराच्या घरात काय असणार आहे? पण एक खापरं सुद्धा नेली. एक गोसाई आला आणि त्याच्या चुलीतली राखच नेली. तो म्हणला माझ्या अंगाला लावायला काम येईल. आणि मग एक दिवस राका कुंभाराची मुलगी नदीवरती धुणं धुण्यासाठी गेली. त्यावेळेस आऊबाई नदीवरती आल्या, नामदेवरायांची मुलगी. आणि धुणं धुत असताना आऊबाईचं पाणी एकूणएकीच्या अंगावर उडत होतं. महिलांचं धुणं धुणं आता इकडे सिटीमध्ये नाही, अजूनही खेड्यापाड्यामध्ये नदीवरती तलावावरती आपल्या धुण्याचं पाणी दुसऱ्या महिलांच्या अंगावर कसं जाईल हा शंभर टक्के विचार करून धुणं धुतल्या जातं.
शंभर टक्के विचार करून धुणं धुतल्या जातं. मग आऊबाई म्हणू लागली, काय ग अंगावर पाणी उडवती काय, लय वैराग्य धारण केलं म्हण, काय आव्यातून पिलं काढली, लय शहाणे झाले का? आणि मग इकून राका कुंभाराची बी मुलगी म्हणू लागली, काय तुझा बाप पायात घुंगरच काय बांधतो, चिपळ्यात काय घेतो, मंदिरात नाचतोच काय, विठ्ठल विठ्ठल म्हणतोच काय, वारीला जातोच काय, पारायणाला बसतोच काय, सप्ताहच काय करतो. एकूण एकीचं बोलणं झालं महाराज, मग एकूण एकी घरी जाऊन सांगितलं. मग एक दिवस नामदेवराय गेले, पांडुरंगाला म्हणू लागले, देवा काय ते राका कुंभाराचं वैराग्य खरं आहे का? कशासाठी बोलतो मी? काय त्या राका कुंभाराचं वैराग्य खरं आहे का? देव म्हणले, तुला जर खोटं वाटत असेल तर चल माझ्यासोबत. एक दिवस त्या राका नामदेव रायाला पांडुरंगाने सोबत घेतलं आणि मग पण परमात्म्यासोबत पांडुरंगासोबत आई साहेब सुद्धा निघाल्या. मग आई साहेबांनी स्वतःच्या हातातलं कंकण काढलं, हातातलं कंकण सोन्याचं काढलं आणि ज्या ठिकाणी हे काष्ट जमा करायचे त्या काष्टामध्ये ते लपून ठेवलं. रुक्मिणीने तेव्हा काढिले कंकण, ठेविले लपून काष्टामध्ये. आता बरीचशी महाराज लोक म्हणतात मातीत पुरून ठेवलं होतं, आता यांनाच मातीत पुरलं पाहिजे, अभ्यासच नाही काय, प्रमाण आहे. रुक्मिणीने तेव्हा काढिले कंकण आणि ठेविले झाकून काष्टामध्ये, त्या काष्टामध्ये ते झाकून ठेवलं. आणि ज्या वेळेस महाराज त्या राका कुंभाराने ती काष्ट उचलली, उचलल्या उचलल्या ते कंकण दिसलं आणि मग लक्षात आलं आता हे काष्ट सुद्धा विटाळशी झाली, ते टाकून दिलं. महाराज म्हणतात त्यांच्या चित्तामध्ये देवाच्या व्यतिरिक्त काहीच नाही.